नमस्कार आणि स्वागत आहे share market marathi पॉडकास्टमध्ये, जिथे आपण शेअर बाजारातील नवीन घडामोडी, गुंतवणुकीच्या संधी, शेअर मार्केटचं ज्ञान आणि आर्थिक जगताशी संबंधित सर्व महत्त्वाच्या गोष्टींबद्दल सखोल चर्चा करतो. आज पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. दर आठवड्याप्रमाणे आजही आपण शेअर बाजारातील एका अत्यंत महत्त्वाच्या संकल्पनेवर सखोल चर्चा करणार आहोत. आजचा आपला विषय आहे ब्रेकआउट. शेअर बाजारात विशेषतः technical analysis मध्ये ब्रेकआउटला खूप महत्त्व आहे. अनेक सक्सेसफुल ट्रेडर्स ब्रेकआउट स्ट्रॅटेजी वापरून चांगले नफा मिळवतात. तर चला जाणून घेऊया आपण ब्रेकआउट म्हणजे काय, ते कसे ओळखायचे आणि त्याचा वापर आपण कसा करायचा. ब्रेकआउट म्हणजे नेमकं काय हे समजून घेण्याच्या आधी आपल्याला शेअरच्या किमतीची हालचाल कशी होते हे समजून घ्यायला पाहिजे. शेअरची किंमत अनेकदा एका विशिष्ट रेंजमध्ये फिरत असते. या रेंजला आपण कन्सॉलिडेशन किंवा साईडवेज मुवमेंट असं म्हणू शकतो. सोप्या भाषेत सांगायचं तर शेअरची किंमत काही काळ एका ठराविक हाय लेवलला, रेझिस्टन्स लेवलला आणि खालच्या लेवलला म्हणजे सपोर्ट लेवलला या दोन्ही लेवलमध्ये अडकून राहते. तर जेव्हा शेअरची किंमत अनेक दिवसांपासून रेंजमध्ये असलेल्या रेझिस्टन्स लेवलला वरच्या बाजूनी जोरात तोडते आणि वर जाते किंवा अनेक दिवसांच्या सपोर्ट लेवलला खालच्या पातळीला जोरदार तोडून खाली जाते, तेव्हा त्याला म्हणतात ब्रेकआउट. आता कल्पना करा की एक बॉल एका बॉक्समध्ये वर खाली उड्या मारतोय. जेव्हा तो बॉल अचानक बॉक्सच्या वरची भिंत तोडून बाहेर जातो तेव्हा तो ब्रेकआउट असतो. म्हणजे शेअरची किंमत आपली मर्यादा ओलांडून वर किंवा खाली जाते तेव्हा त्याला ब्रेकआउट म्हणतात. आता या ब्रेकआउटचे दोन प्रकार असू शकतात. एक म्हणजे बुलिश ब्रेकआउट आणि दुसरा म्हणजे बिअरिश ब्रेकआउट. बुलिश ब्रेकआउटमध्ये जेव्हा शेअरची किंमत आपल्या रेझिस्टन्स लेवलला तोडून वर जाते त्याला बुलिश ब्रेकआउट म्हणतात आणि हे दर्शवतं की बायर्स आता खूप सक्रिय झालेले आहेत, बाईंग प्रेशर जे आहे ते वाढलेलं आहे आणि शेअरची किंमत आणखी वर जाण्याची शक्यता आहे. आणि बिअरिश ब्रेकआउट म्हणजे काय, तर याच्या उलट एकदम जेव्हा शेअरची किंमत आपली सपोर्ट लेवल जी आहे ती तोडून खाली येते तेव्हा त्याला बिअरिश ब्रेकआउट म्हणतात. हे दर्शवतं की सेलिंग प्रेशर जे आहे ते जास्त आहे, विक्रीचा दबाव एकदम जास्त वाढलेला आहे आणि शेअरची किंमत आणखी खाली जाण्याची शक्यता आहे. आता हे ब्रेकआउट ओळखायचे कसे? ब्रेकआउट ओळखण्यासाठी आपल्याला काही गोष्टींची मदत घ्यावी लागते. यामध्ये technical analysis खूप महत्त्वाचं आहे. सर्वात आधी आपल्याला चार्टवर शेअरच्या सपोर्ट आणि रेझिस्टन्स लेवल ओळखाव्या लागतील. तुम्ही लाईन चार्ट किंवा कॅन्डलस्टिक चार्ट वापरू शकता याच्यासाठी. जिथं किंमत वारंवार थांबते त्याला सपोर्ट किंवा जिथून किंमत परत फिरते, रेझिस्टन्स घेते त्याला रेझिस्टन्स समजायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे काय, तर ब्रेकआउटच्या वेळी व्हॉल्यूम म्हणजेच त्यावेळेला झालेल्या व्यवहारांची संख्या खूप महत्त्वाची असते. जेव्हा शेअरची किंमत रेझिस्टन्स लेवलला तोडून वर जाते आणि त्याच वेळेला व्हॉल्यूममध्ये एकदम लक्षणीय वाढ होते तेव्हा तो एक स्ट्रॉंग बुलिश ब्रेकआउट मानला जातो. या उलट सपोर्ट तोडून खाली जाताना जर कधी व्हॉल्यूम वाढला असेल तर तो एक स्ट्रॉंग बिअरिश ब्रेकआउट जो येतो असतो. व्हॉल्यूमची वाढ दर्शवते की अनेक खरेदीदार किंवा विक्री करणारे या मोमेंटमध्ये सहभागी आहेत, ज्यामुळे ब्रेकआउट हा सक्सेसफुल होऊ शकतो, त्याची प्रोबॅबिलिटी वाढते. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे candlestick pattern. Big bullish candlestick म्हणजे मोठ्या आणि स्ट्रॉंग कॅन्डलस्टिक ब्रेकआउटची पुष्टी करतात. उदाहरणार्थ जर एखादा शेअर रेजिस्टन्स तोडून वर जातोय आणि त्या दिवशी एक मोठी हिरवी बुलिश कॅन्डल तयार झाली असेल तर तो एक चांगला संकेत असतो. म्हणजे कॅन्डलस्टिक खूप महत्त्वाचं आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये रिटेस्ट.
अनेकदा ब्रेकआउट झाल्यानंतर शेअरची किंमत थोडीशी खाली येते आणि जी रेजिस्टन्स लेवल ब्रेकआउटच्या वेळेस तोडली होती त्याच लेवलला पुन्हा एकदा सपोर्ट घेण्यासाठी येते. याला रिटेस्ट म्हणतात. जर रिटेस्ट यशस्वी झाला आणि किंमत पुन्हा वर गेली तर तो ब्रेकआउट अधिक स्ट्रॉंग मानला जातो. मात्र ही रिटेस्ट नेहमीच होईल असं काही नसतं. कधी कधी स्टॉक्स रिटेस्टला येत नाही आणि डायरेक्टली वर जातात. वेगवेगळ्या टाईम फ्रेमचा वापर पण केला पाहिजे. ब्रेकआउट ओळखण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या टाईम फ्रेमचा वापर करू शकता. म्हणजे 15 मिनिटांचा चार्ट, 1 तासाचा चार्ट, डेली चार्ट किंवा वीकली चार्ट. जितक्या मोठ्या टाईम फ्रेमवर ब्रेकआउट दिसेल तितका तो अधिक सक्सेसफुल असू शकतो. आता आपण ब्रेकआउट trading स्ट्रॅटेजीबद्दल बोलूयात. ही स्ट्रॅटेजी वापरताना काही गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. एक म्हणजे एंट्री पॉईंट. बुलिश ब्रेकआउटमध्ये जेव्हा किंमत रेजिस्टन्स लेवलच्या वर स्थिर होते, सस्टेन करते वरच्या बाजूला आणि व्हॉल्यूममध्ये चांगली वाढ आपल्याला दिसते, तेव्हा तुम्ही एंट्रीचा विचार करू शकता. काही ट्रेडर ब्रेकआउट झाल्यावर लगेच एंट्री घेतात, तर काही ट्रेडर रिटेस्ट होण्याची वाट पाहतात. आपापल्या ट्रेडिंगच्या सायकोलॉजीनुसार आपण एंट्री जिथे घेऊ शकतो. स्टॉप लॉस पण महत्त्वाचा भाग आहे. ब्रेकआउट ट्रेडिंगमध्ये आपला स्टॉप लॉस नेहमीच ज्या लेवलला ब्रेकआउट झाला त्या लेवलच्या खाली किंवा थोडासा वर आपण ठेवू शकतो. उदाहरणार्थ जर शेअर 100 रुपयाच्या रेजिस्टन्सला ब्रेक करून वर गेलाय तर तुमचा स्टॉप लॉस जो आहे तो 98 रुपये किंवा 99 रुपये असू शकतो. स्टॉप लॉसमुळे तुमचं नुकसान जे आहे ते मर्यादित राहतं. टार्गेट प्राईस पण महत्त्वाची आहे. टार्गेट प्राईस ठरवण्यासाठी अनेक पद्धती आहेत. एक सोपी पद्धत म्हणजे काय की ब्रेकआउट होण्यापूर्वी शेअर ज्या रेंजमध्ये होता त्या रेंजची उंची मोजून ती उंची ब्रेकआउट पॉईंटवर जोडून टार्गेट काढायचं. म्हणजे उदाहरणार्थ जर शेअर 90 ते 100 या रेंजमध्ये होता, म्हणजे 10 रुपयाची रेंज त्याची होती आधीची कन्सॉलिडेशन करताना, आणि तो 100चा ब्रेकआउट झालेला आहे, तर तुमचं पहिलं टार्गेट जे आहे ते 110 रुपये, 100 प्लस 10 असं असू शकतं. तर असं टार्गेट प्राईस आपण घेऊ शकतो. फॉल्स ब्रेकआउटपासून आपण सावधान राहिलं पाहिजे. प्रत्येक ब्रेकआउट यशस्वी होईलच असं काही नाही आहे. काही वेळा शेअर फक्त रेजिस्टन्सला स्पर्श करून किंवा थोडंसं वर जाऊन लगेच खाली येतो, याला फॉल्स ब्रेकआउट म्हणतात. फॉल्स ब्रेकआउट टाळण्यासाठी व्हॉल्यूम कन्फर्मेशन आणि रिटेस्टची वाट पाहणं महत्त्वाचं आहे. कधी कधी बुल ट्रॅप किंवा बिअर ट्रॅपमध्ये तुम्ही अडकू शकतात, म्हणून अनुभवी ट्रेडर्स ब्रेकआउटची खात्री पटल्यानंतरच ट्रेड घेतात. रिस्क मॅनेजमेंटसुद्धा महत्त्वाचं आहे स्ट्रॅटेजीमध्ये. कोणत्याही trading स्ट्रॅटेजीमध्ये रिस्क मॅनेजमेंट अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या एकूण भांडवलाच्या किती टक्के रक्कम तुम्ही एका ट्रेडमध्ये लावणार आहे हे आधीच तुमचं ठरवून घ्या आणि रिस्क मॅनेजमेंट करून ट्रेड घ्यायचा आहे. आता कोणतीही trading strategy 100% परफेक्ट नसते. ब्रेकआउटचे फायदे आणि तोटे असतातच, तर ते बघूयात आपण. ब्रेकआउटचे सर्वात पहिले फायदे काय काय आहेत ते बघूयात आपण. मोठ्या मुवमेंट्स पकडण्याची संधी आपल्याला ब्रेकआउटमुळे मिळते. ब्रेकआउटमुळे शेअरची मोठी आणि एकदम झटपट हालचाल होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे चांगला प्रॉफिट लवकर मिळण्याची शक्यता असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की स्पष्ट एंट्री आणि एक्झिट पॉईंट्स. सपोर्ट आणि रेजिस्टन्समुळे एंट्री आणि स्टॉपलॉस जे ते निश्चित होऊन जातात, त्याच्यामुळे trading करणं सोपं जातं. अनेक टाईम फ्रेममध्ये पण उपयुक्त असतो ब्रेकआउट. तुम्ही डे ट्रेडिंगसाठी 15 मिनिटाच्या चार्टवर किंवा पोझिशनल ट्रेडिंगसाठी डेली किंवा वीकली चार्टवर ब्रेकआउट स्ट्रॅटेजी वापरू शकता. आता याच्यातले तोटे काय काय आहेत, तर फॉल्स ब्रेकआउटचा धोका हा सर्वात मोठा धोका आहे याच्यामध्ये. अनेकदा ब्रेकआउट फसवे ठरतात आणि नुकसान होण्याची त्याच्यामध्ये शक्यता असते. एंट्री चुकण्याची शक्यता असते. कधी कधी ब्रेकआउट इतका फास्ट असतो की योग्य एंट्री पॉईंट जो तो हुकतो, मग फोमो क्रिएट होतो आणि मग आपली निर्णय जे ते चुकू शकतात. जास्त अस्थिरता असेल म्हणजे व्हॉलेटिलिटी जास्त असेल एखाद्या स्टॉक्समध्ये तर ब्रेकआउटच्या वेळी शेअरमध्ये खूप अस्थिरता असू शकते, ज्यामुळे घाबरून चुकीचे निर्णय घेतले जाऊ शकतात. तर आजच्या पॉडकास्टचं जर कधी कन्क्लुजन करायचं असेल तर आपण असं म्हणू शकतो की ब्रेकआउट ही शेअर बाजारातील एक जबरदस्त कन्सेप्ट आहे, जी तुम्हाला बाजारातील मोठ्या मुवमेंट्स कॅप्चर करण्यासाठी मदत करू शकते. पण कोणत्याही स्ट्रॅटेजीप्रमाणे सराव, प्रॅक्टिस, योग्य ज्ञान आणि शिस्तबद्ध trading करणं हे खूप महत्त्वाचं आहे. ब्रेकआउट trading करताना नेहमी व्हॉल्यूम, कॅन्डलस्टिक पॅटर्न आणि रिस्क मॅनेजमेंटचा विचार जो आहे तो करायला पाहिजे. ब्रेकआउट ओळखण्यासाठी तुम्हाला चार्टचा अभ्यास करावा लागेल, technical analysis शिकावं लागेल. यासाठी तुम्ही वेगवेगळ्या इंडिकेटर्सची मदत घेऊ शकता, जसं की मुव्हिंग ॲव्हरेज झाला, RSI झाला, MACD झाला. हे तुम्हाला ट्रेंडची कन्फर्मेशन देण्यासाठी जे ते मदत करतात. लक्षात ठेवा, शेअर बाजार हा अनुभवाचा खेळ आहे. शिकत राहा, सराव करत राहा आणि नेहमी आपल्या कॅपिटलचं संरक्षण करा. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण ब्रेकआउटबद्दल सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला हा भाग कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. तुमचे प्रश्न किंवा सूचना असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये किंवा सोशल मीडियावर विचारू शकता. पुढच्या आठवड्यात शेअर बाजारातील आणखी एका नवीन आणि महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी नक्की भेटू. तोपर्यंत शिकत राहा, वाढत राहा आणि सुरक्षित गुंतवणूक करा. धन्यवाद.